Dhule शहरातील पांझरा नदी किनारी प्राचीन पंचमुखी हनुमान मंदिरात अज्ञात चोरट्यांनी रात्री धाडसी चोरी करून 6 ते 7 लाखांचा ऐवज चोरीला नेल्याची घटना घडली आहे. दरवाजाचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळल्याने सकाळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या लक्षात ही बाब आली. पहाटे 5:30च्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी आलेले भाविक मंदिराच्या मुख्य दरवाजाची जाळी आणि मुख्य कुलूप तुटलेले असल्याचे पाहून त्यांनी तात्काळ मुख्य पुजारी शिवकुमार शर्मा यांना माहिती दिली. त्यानंतर शहर पोलिसांना कळविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Deepak Patil, PSI Navgire, head constable Kundan Patait, Mahesh More, Dhammapal Wagh, Deepak Jagtap व चालक संजय रणदिवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे, DYSP राजकुमार उपासे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, API Amit Mali, PSI Amarjeet More, PSI Sanjay Patil आदी अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. फिंगरप्रिंट तज्ज्ञ API Vinod Kharat, PSI Dhananjay More तसेच श्वान पथकातील PSI Raju Jadhav, head constable Deepak Patil, constable Vilas Rokade आणि चालक वाल्मिक पाटील यांनीही तपासात सहभाग घेतला. पहाटे 3:30 ते 3:45 वाजेच्या दरम्यान मंदिरात बसल्याचे CCTV दिसून आले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातील पंचमुखी हनुमान मूर्तीवरील सुमारे 22 ग्रॅमचा सोन्याचा टिळा, 2 ते 3 किलो वजनाचे चांदीचे छत्र आणि इतर चांदीच्या वस्तू तसेच दानपेटी चोरट्यांनी उचलून नेली. चोर हे नदीकाठाने पळून आल्याचं दिसून येतंय. श्वान पथकातील जय या श्वानाने मंदिरातून नदीकाठापर्यंत आणि तेथून जिल्हाधिकारी निवासकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत सुमारे 200 फूट अंतरापर्यंत माग काढला होता. नदीकाठावरील शोध घेताना चोरट्याने वापरलेले 2 हस्को ब्लेड आणि गुंडाळलेले कापड आढळले. दानपेटी उचलून नेऊन इतरत्र फोडली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. घटनेची माहिती परिसरात पसरताच भाविकांनी मंदिराकडे धाव घेतली.
सर, संजीव, पहिले महाराजांचं नाव जोरात बोला.
शिवकुमार सत्यनारायणजी शर्मा पंडित येथे व्यवस्थापक पुजारी यांचे पंचमुखी हनुमानजी मंदिर येथे काल रात्री सुमारे 3.5 ते 4 लाख रुपयाची चोरी झाली. एक सोन्याचा तिलक गेला, ते कमीत कमी 1.5 ते 2 तोल्याचा आहे. छत्र होता 1.5 किलो, तो 1.5 किलो चांदीचा आणि दानपेटी. दानपेटी सुमारे 7 ते 8 महिन्यापासून उघडलेली नव्हती. हे 3.5 ते 4 लाख रुपयाच्या वर चोरी झालेली.
सकाळी 5:30 वाजता, 5-5:30ला इथून पायी फिरणाऱ्या लोकांच्या लक्षात आल्यावर ताबडतोब काही भक्तांनी गुरुजींना फोन करून कळवले असता ताबडतोब गुरुजी आले आणि ताबडतोब पोलीस यंत्रणा सगळी हजर झाली आहे.
सकाळी
डॉग स्क्वॉड आला आहे, फॉरेन्सिक लॅबवाले सगळे आले आहेत आणि तपासणी पुढची चालू आहे. इथे CCTV कॅमेराचा पण बॅकअप आहे, त्याच्यावरून शोध कार्यक्रम सगळा चालू आहे.
किती झालं?